बिग बॉसच्या घरामध्ये आला एक खूप मोठा ट्विस्ट. आता घरामध्ये होणार आहे नॉमिनेशन टास्क. आता बघा, कार्यामध्ये कोणता सदस्य कोणाच्या दात घालणार आहे घशात, कारण हे टास्क एकदम असं जबरदस्त आहे. कारण की त्या टास्कमध्ये की नाही एक दातचा सेटअप आहे, आणखी नाही आपल्याला हातोड्यानं की नाही त्यांचा एक एक दात तोडायचा, म्हणजे जे सदस्याचा एक दात तुटला ते नॉमिनेशनमध्ये पडला असं समजून घ्यायचं. कारण की आता घरामध्ये तर खूप मोठा ट्विस्ट येणार आहे, कारण की प्रत्येक सदस्याला एक चान्स भेटणार की त्यांना समोरच्या बंद्याचं नाव घ्यायचं आणि त्याला नॉमिनेशनमध्ये टाकायचं. तर घरामध्ये की नाही तर काळू डॉननं की नाही आपली सफाईमध्ये की नाही एकदम जबरदस्त सचिन भाऊला झडकून टाकले. कारण की नाही काळू डॉन तर भाई बोलायला नंबर एक चॅप्टर बंद आहे. आता त्यानं की नाही तर आपला सचिन भाऊसोबत त्याची इथं लागली होती, मात्र की नाही थोडक्यामध्ये त्यांचं की नाही तिथं मिटून गेला. आणि ते की नाही भाई राकेश भाऊला काय राग आला की राकेश भाऊला सर्व घरवाले सदस्य म्हणजे त्यांना टार्गेट करू लागला. मग तर राकेश भाऊ स्वतःच्या रागामध्ये स्वतःची फोटो घेतला आणि फाडून टाकला. मला गरज नाही, मी स्वतः नॉमिनेशन होतो, तुमच्या बोलण्याची मला काही गरज नाही, असं राकेश भाऊनं की नाही घरामध्ये सर्वांना ओपन धमकी देऊन टाकले. कारण की नाही राकेश भाऊला सर्व सदस्य म्हणून की नाही खूप टार्गेट करू लागला. हे सा राकेश भाऊला चांगलं वाटलं नाही, त्यामुळे राकेश भाऊ स्वतःची फोटो घेऊन फाडून टाकून आणि पाण्यामध्ये टाकून टाकला. आणि मी म्हणला मी या आठवड्यामध्ये नॉमिनेशन होतो, मला जेवढं आहे की नाही मला लोकांवर खूप भरोसा आहे, कारण की मला वोट पडतात, मला गॅरंटी आहे, असं राकेश भाऊनं म्हणला. तर मित्रांनो तुमचं काय मत आहे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.